नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या तीस नोव्हेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की लीला, यश आणि एजे आता घरी आलेले असतात. सगळेजण त्यांची वाट बघत असतात. लीला किशोरने दुर्गाला खूप फितवलेलं असतं आणि दुर्गाने लक्ष्मी सरस्वतीला सुद्धा भडकवलेलं असतं लीलाच्या विरोधात. आता आल्या आल्या दुर्गा लीलावरती खूप संतापते आणि म्हणते, चालती हो, आत्ताच्या आता घरातून बाहेर निघ. आणि आजी म्हणतात, दुर्गा असं का बोलतेस? दुर्गा म्हणते, हो आजी, हिने या घरात राहायचं नाही. आजवर हिचं खूप सहन केलं आहे, हिच्यामुळे माझा भाऊ आज संकटात सापडलेला होता. असं असताना या मुलीला मी सहन करू शकत नाही. हिच्या आजवरच्या छोट्या छोट्या चुका, मोठ्या चुका सुद्धा सहन केल्या, पण आज माझ्या भावावरच बेतलं होतं आणि त्यामुळे मला ही आता ह्या घरामध्ये नकोय, असं तिचं म्हणणं असतं. ती एजेंना सुद्धा म्हणत असते की एजे, तुम्हाला आज निवड करायची आहे. आजवरती या घरासाठी, तुमच्यासाठी या सुनेनं खूप काय काय केलेलं आहे आणि तुम्हाला आज तुमच्या सुनेला हक्क मिळवून द्यायचा आहे का या की ह्या लीलाला तुमच्या आयुष्यात बायकोचं स्थान द्यायचं आहे, हे तुम्हीच ठरवायचं आहे आता. आणि हो, लक्ष्मी सरस्वती ह्या सुद्धा तिच्यामध्ये मिळून हे सगळं बोलत असतात आणि म्हणत असतात की हो एजे, आम्हाला ही लीला या घरामध्ये नकोय. सरस्वती म्हणते हो, आणि ही जर इथे राहिली ना तर आम्ही घर सोडून निघून जाऊ. आता एजंट पुढे खूप मोठा प्रश्न असतो. एकीकडे लीला असते तर एकीकडे ह्या तिघी सुना असतात. एजंटना सगळीच आपली माणसं हवीशी असतात आणि कोणी घर सोडून जाऊ नये असंच त्यांचं मत असतं. पण आता या तिघींमध्ये आणि लीलामध्ये ते कोणाची निवड करणार? तिघी सुनांनी तर ठामपणे आपलं मत मांडले आणि सांगितलंय की आम्ही ह्या घरात राहणार नाही जर लीला इथे राहणार असेल तर. तर मग आता एजे काय करतील? तेवढ्यात प्रमोद म्हणतो की सगळ्यांची जर इच्छा असेल तर आपण ह्याच घरामध्ये घरातल्या घरात वोटिंग करूया का? आणि सगळेजण चिठ्ठ्या ठेवतात. एक चिठ्ठी असते लीलाच्या बाजूने आणि एक चिठ्ठी असते दुर्गाच्या बाजूने. सगळेजण आपलं मत मांडून चिठ्ठ्या एका बाउलमध्ये टाकत असतात आणि मग त्याच्यातून एक चिठ्ठी काढण्यात येणार असते आणि कोण इथे राहील, कोणाच्या बाजूने निकाल लागेल याचा निर्णय घेण्यात घेण्यात येणार असतो. तर मग बघूया आता कोण जिंकतंय, दुर्गा की एजे. हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.